MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरंच काही.
भाजपच्या एबी फॉर्ममध्ये उमेदवाराचं नाव चुकल्याचं बुधवारी छाननीवेळी निदर्शनास आले. या नावाची खात्री करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना 15 मिनिटाचा वेळ दिला. परंतु तडवळकर पाऊण तासानंतर निवडणूक कार्यालयात पोहोचल्या. त्यामुळे भाजपच्या दुसऱ्या गटातील कार्यकर्त्यांनी तडवळकर यांना रोखण्याचा प्रयत्न केला. धक्काबुक्की झाली, त्यात तडवळकर यांची दमछाक झाल्याचं पाहायला मिळालं. प्रभाग क्रमांक 3 भाजपमधून विजय चिप्पा यांना उमेदवारी दिली. एबी फॉर्ममध्ये त्यांचं नाव विनय चिप्पा असल्यामुळे त्यांचा अर्ज बाद करावा अशी मागणी माकपचे अनिल वासम यांनी केली. त्यात भाजपच्या दुसऱ्या गटानंही साथ दिल्याचं दिसून आलंय. या अर्जाच्या छाननीवेळी निवडणूक निर्णय अधिकारी अंजली मरोड यांनी भाजपच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांना 15 मिनिटात हजर व्हा, अन्यथा निर्णय घेण्यात येईल असा निरोप दिला. मात्र तडवळकर पाऊण तासानंतर दाखल झाल्या. छाननीची वेळ संपली असताना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी वेळ दिल्याचा आरोप करत माकप आणि भाजपचे कार्यकर्ते गोंधळ घालू लागले. काही कार्यकर्त्यांनी तडवळकर यांना रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी प्रचंड गदारोळ, ढकलाढकली आणि गोंधळाची स्थिती निर्माण झाली. त्याही परिस्थितीत धावत पळत जाऊन अखेर कार्यालयात गेले. रोहिणी तडवळकर यांनी निवडणूक कार्यालयात प्रवेश केला. अखेर चिप्पा यांचा अर्ज वैध झाल्याचं सांगण्यात आलं आहे.
सांगायचा झाला तर तो लोकांसाठी हास्यास्पद आहे, पण आमच्यासाठी खूप गंभीर विषय आहे. प्रभाग 6मध्ये सोलापुरात नव, महाराष्ट्रात नव, भारतात अशी घटना घडली ना, असा हा प्रभाग 6मध्ये घटना घडलेली आहे. त्या वानकर फॅमिलीनं काय केलं, जो तो प्रभाग इच्छुक, जो तो इच्छुक उमेदवार ज्या त्या पक्षाचा तिकडे पळा लागला. त्या पळाल्या म्हणल्यावर त्यांना काय वाटलं की बाबा आता सगळा या भागातला राजा मीच आणि मीच आता कुणाला म्हणेल त्याला मी चारी नगरसेवकाला निवडून आणतो. अरे बाबा, प्रभाग, आरक्षण, जाती, कोण कुठं काम केले, कोण कुठल्या पक्षात, ह्या भागाला काय महत्त्व आहे का नाही? का तुम्ही आता झालं ह्यानं निवडून, ह्यानं निवडून, ह्यानं निवडून, असं होऊ शकत नाही. आणि कोण घेतले तुम्ही सोबत? चिलिका पिली सोबत घेतले, अंडरमधले चालवट म्हणलं त्यांनी महापालिकेत पाय बी ठेवणार नाही असे लोक तुम्ही सोबत घेतले. तर घ्या आधी तुमचा प्रश्न आहे. तुम्ही मगा बाईट दिली की उद्धव साहेबावर माझं प्रेम आहे, ठाकरे फॅमिली माझे प्रेम आहे, निष्ठा आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बोललो, बरोबर आहे. मग तुमच्या निष्ठा आहे तर त्याच उद्धव साहेबाचे 4 फॉर्म कशाला बाद केलो? मी शेवटच्या क्षणी जाताना सुखानं साहेब मी आता बीजेपीत चाललो, मी काय तुमच्या पक्षात राहत नाही, तुमचे एबी फॉर्म रिटर्न घ्या. लोक त्याचं कौतुक तर केले असते. तुम्ही डायरेक्ट एबी फॉर्म बाद, काँग्रेसचा बाद, राष्ट्रवादीचा बाद, जी बीजेपीमध्ये लढा लागले 10-10, 15 वर्ष त्यांनाही बाजूला एका रात्रीत तुम्ही 15 मिनिटात ती एबी फॉर्म घातला, कुणाला माहीत बी नाही. मग हे जो प्रकार जो घडा लागला आहे तो हा चुकीचा आहे. जे BJP पक्षाने बी या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की अशा पद्धतीनं चालणार नाही, अशा पद्धतीनं समाजकारण राजकारण चालणार नाही, हे माझं महत्त्वाचं सांगणं आहे. आता हे आमच्या जे नाही लहू गायकवाड जे आमचे नेते आहेत, माझा लहानपणीपासूनचा तो नेता आहे, त्यांच्या ह्या मिसेस आहेत. तर ह्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं, आम्ही भले मी काँग्रेसमध्ये राहू दे आणि BJPमध्ये राहू, दिवस रात्र 7-8 वर्ष बघतो मी पक्षासाठी राबते, पोलिंग एजंट करा, ह्या करा, त्या करा, बघतोय आम्ही. विरोध पक्षात असलं तरी आम्ही काम बघतोय. ह्यांना तर एका रात्रीत नव्हे एका मिनिटात त्यांना बाजूला केलं, ह्यांना बी माहीत नाही. तर ह्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या माझं त्यांना सांगणं आहे, पैसा तुमच्याकडे बी आहे आणि पैसा आमच्याकडे बी आहे. एकदा टेबलावर पैसे तर टाका, तुमचे तर किती आणि आमचे तर किती आहेत, पैसे तर बघू. तुम्ही कुणाला बघून ठरवून कसं ह्या गोष्टी लय वेगळ्या पद्धतीने झालेल्या आहेत त्या. मला फक्त एक आजचा दिवस पाहिजे, उद्या मी रेस तर सगळं सविस्तर मुद्दे मांडणार आहे, कुणाचा विषय कसा झाला आणि काय झाला.
मग ह्याच्यामध्ये पालकमंत्र्याचा काय रोल आहे, आमदारांचा लोकल काय रोल आहे?
आता साहेब तुम्हाला एक बोलू का, त्यांच्यामधले जे अंतर्गत धुसफूस आहे, दोन दोन याद्या, एक नाव ह्याचं, एक नाव त्याचं, तीन नाव ह्याचं, असं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठं घडलं नाही, हे फक्त सोलापूरमध्येच घडलं आहे. आता कोण कुणाचं नाव फायनल केलं आणि कोण कुणाचं काय केलं आता हे आम्हालाही माहीत नाही. तुम्हाला खोटं वाटेल साहेब, प्रभाग 6मध्ये दिवस रात रात आम्ही राबतोय. त्यांनी त्यात काय केलं की 4 पक्ष आम्हाला नाही तर युती तोडतो, युती तोडतो, युती तोडतो. ह्यात आमच्या काँग्रेस पक्षाची बी खूप मोठी चुकी आहे, आमच्यासारख्यावर खूप अन्याय त्यांनी केला आहे. त्यांनी एक जागा सोडत नाही तर आम्ही बी युती तोडतो त्यांना म्हणायला पाहिलं होतं. त्यांचा प्लॅन काय होता तुम्हाला सविस्तर सांगतो. शिंदे गटाचे AB form घ्या, उबाठा गटाचे AB form घ्या, BJPचे AB form घ्या, काँग्रेस राष्ट्रवादी यांची तर उडवून टाकलेला प्रकार होता, तो आघाडी केला तेव्हा तो 4 जागा तिथल्या संपल्या आणि BJPचं भरायचं बाकीच्याला उडवायचं. चुकून माकून शिंदे गटाचे ते फॉर्म वाचले ना, ते बी रात्री 2ला गटप झाले, ते बी तुम्हाला मी आज स्पष्टपणे सांगतो. पण जर त्यांना लढायचं तर ताकदीनं ओपन मैदानात येऊन लढू द्या साहेब, चिडीचा रडीचा डाव कशाला, ओपन लढायचा. असं मग तुम्ही उमेदवार डायरेक्ट घेऊन घेऊन त्यांचे फॉर्म बाद करून लढता.
बरं, हा झाला.
आता ही जी जनता आहे, ही जी सगळे इच्छुक उमेदवार आहे ती सगळे ती का बसत नाही साहेब. हे आता भावनिक इलेक्शन झालंय आणि यांनी हातानं स्वतः स्वतःच्या पायावर दगड मारून घेतलाय. जरी सर्वेमध्ये तुम्ही काय खेळ केला की तुम्हाला दिसायला आपण कुठं तर दमकतोय, आपण कुठं 2-3 नंबरला येतोय.
ह्याच्यामध्ये प्रशासन काय कुठं चुकतंय का प्रशासनाचं काय?
साहेब ह्यात प्रशासनाचा काय संबंध आहे मला सांगा.
नाही नाही, आता ह्या टायमाला ह्या टायमाला
नाही ना, हे तर प्रशासन आहे, मी प्रभाग 6 बोलवलं.
ह्या टायमाला जे फॉर्म दिले नाही नाही, बोलू चला, बोलू चला, बोलू चला.
ठीक आहे, आपण देऊ बाईट बाहेर या. देतो देतो साहेब, देतो या. चला, माझं तुम्हाला स्पष्ट सांगण्याचं आहे, प्रभाग 6 मध्ये जो प्रकार घडला अख्ख्या महाराष्ट्रात घडला नाही, सोलापूरमध्ये प्रभाग या प्रभागा 6 मध्ये घडलेला आहे.
हां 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 हां.
चला.